जैताने येथील रोहिणी नदी संरक्षण भिंतीच्या कामाची चौकशी करा अशी मागणी पुंडलिक बच्छाव यांनी केली आहे. सदर काम हे जैताने येथील रोहिणी नदीच्या संरक्षण भिंतीचं आहे. जवळच भवानी मातेचं मंदिर देखील आहे, म्हणून चांगल्या दर्जाचं काम व्हावं यासाठी पुंडलिक बच्छाव यांनी या ठेकेदाराच्या मनमानी कारभाराची चौकशी करण्याची मागणी केली आहे. जैताणे येथील ग्रामपंचायत सदस्य राजेश बागुल यांच्या पाठपुराव्यानं मंजूर झालेल्या रोहिणी नदीच्या संरक्षण भिंतीचं काम निकृष्ट दर्जाचं आणि सदर कामासाठी तापीची रेती न वापरता परिसरातील बोगस रेती, खडी आणि सिमेंट कमी दर्जाचं वापरलं जात असल्याचा आरोप त्यांनी केला. आणि भिंत उभारण्यासाठी जे पिलर उभारले जात आहेत ते देखील केले नसून भिंतीच्या कामाला पाणी देखील कमी वापरण्यात आलं असल्याचा आरोप जैताने येथील पुंडलिक बच्छाव यांनी केला. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाकडे चौकशीची मागणी देखील त्यांनी केली आहे. जैताने येथील ग्रामपंचायत सदस्य राजेश बागुल यांनी संरक्षण भिंतीच्या कामासाठी ट्रॅक्टर लावण्यासाठी पाचशे रुपये प्रमाणे कमिशन द्या, त्यालाच ट्रॅक्टर लावू देईल असा आरोप पुंडलिक बच्छाव यांनी केला. दरम्यान सदर काम हे ग्रामदैवत भवानी मातेच्या मंदिराजवळील असून चांगल्या गुणवत्तेचं झालं पाहिजे असं गावातील नागरिकांची देखील मागणी आहे. ठेकेदार हा लोकांची दिशाभूल करून मनमानी कारभार करत आहे असे आरोप होत असल्यानं या कामाच्या चौकशीची मागणी करत पाठपुरावा करणार असल्याचं देखील सांगण्यात आलंय. तसेच यामुळे आता या कामाची चौकशी होणार की नाही हे बघणं या निमित्तानं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
संरक्षण भिंतीचं संरक्षण भिंतीचे काम हे एकदम बोगस झालं आहे. सदर कामासाठी तापीची रेती वापरण्यास सांगितली होती, तेथे गावातील नाल्याची रेती वापरली आहे व खडी पण बोगस वापरली आहे व भिंत उभी करण्याच्या आधी किलिंग करावी लागते, ती पण केलेली नाही. सदर कामाला पाणीही खूप कमी प्रमाणात वापरले आहे व सिमेंटही बोगस वापरले आहे. ग्रामदैवत भवानी मातेचं काम सांगून सदर कॉन्ट्रॅक्टर याने खूप बोगस पद्धतीने काम केले आहे व याचे सर्व पुरावे व्हिडिओ व फोटो आहेत. ग्रामदैवतचं काम सांगून सदर कॉन्ट्रॅक्टरने गावातील लोकांची दिशाभूल केली आहे. सदर ग्रामपंचायत सदस्य यांना पाचशे रुपये, सदर ग्रामपंचायत मेंबर राजेश बागुल पाचशे रुपये कमिशन द्या व ट्रॅक्टर भाड्याने लावा, अशा पद्धतीने काम चालू आहे.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.